आपण आज येथे एकत्रित जमलेले व्यापारी, व्यापारी संघटना तसेच व्यापारी संघटनांचे सर्व अध्यक्ष या सर्वांतर्फे आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचे स्वागत सन्मान व्यासपीठावर उपस्थित सर्व व्यापारी अध्यक्ष, व्यापारी बांधव करतील.
तर आपल्याला जी एस टी दर कपातीचा फायदा कसा होईल? तर सर्वात आप- आधी आपण अर्थचक्र समजून घ्यायला हवे. कोणत्याही गोष्टीची किंमत कमी झाली कोणत्याही गोष्टीची किंमत कमी झाली की त्याची मागणी वाढते आणि मागणी वाढणे म्हणजे डिमांड वाढणे हे इकॉनॉमीसाठी ऑक्सिजन असते. अर्थचक्राला वेग देणारे हे रूप असते. तर कसे? समजा आता दुकानदाराने एखादा गोष्टीची किंमत कमी केली तर त्याच्याने त्याची मागणी वाढेल. ते मागणी वाढल्याने पुढे दुकानदाराला, उत्पादकाला ते माल जास्त मागवावे लागेल. उत्पादक ते जास्त उत्पादन करतील, त्याच्यामुळे परत रोजगार वाढेल आणि रोजगार आणि नोकऱ्या वाढल्यामुळे एकूणच परत उत्पन्नाची वाढ होईल, लोकांचे, सामान्य जणांचे उत्पादन वाढेल, उत्पन्न वाढेल आणि त्या वाढलेल्या उत्पन्नाला ते परत खर्च करतील आणि असं अर्थचक्र आपलं वेगाने फिरेल. जी एस टीमध्ये झालेल्या दर कपातीमुळे आता किरकोळ आपल्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या सर्व गोष्टींची किंमत कमी झालेली आहे. त्याचे मी तुम्हाला काही एक्झाम्पल देतो. सर्वात आधी आपण कापडाच्या दुकानाच्या शेजारी आहोत. तर कापड हे आपल्याला आधी हजार रुपयाच्या वरती असलेल्या आयटमला अठरा टक्के, बारा टक्के एवढा दर द्यावा लागत होता. आता अडीच हजारापर्यंतच्या वस्तूला आपल्याला फक्त पाच टक्के जी एस टी दर लागू होईल. त्याच्यानंतर बहुतेक खाद्यपदार्थ यांचे जी एस टी दर पाच टक्के किंवा शून्य टक्के दरात झालेले आहेत. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स, आपण वापरणारे ए सी, फ्रीज यांचे दर अठ्ठावीस टक्के ते अठरा टक्के एवढे कमी झालेले आहेत. त्याच्यानंतर बाराशे सी सीपर्यंतची कार आणि पंधराशे सी सीपर्यंतची डिझेल कार यांचे दर, जी एस टी दर अठ्ठावीस टक्केपासून अठरा टक्के एवढे कमी झालेले आहेत. त्याचं उदाहरणच म्हणजे टाटा मोटर्सचे सेल मागच्या सप्टेंबर चोवीसला एक्केचाळीस हजार एवढ्या त्यांनी कार विकल्या होत्या, त्या आता ह्या वर्षी त्यांनी साठ हजारापर्यंत कार विकली आहेत. म्हणजेच पंचेचाळीस ते पन्नास टक्के, म्हणजे दीड पट सेल जास्त होत आहे. याचे जी एस टी दर कपातीचे फायदे आपल्याला लगेचच एका महिन्यात दिसून येत आहेत.
त्याच्यानंतर दुसरा क्षेत्र म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, तो पण आपल्या रोजगाराला वाढ देणारा असं क्षेत्र आहे आणि त्याच्यात निर्णायक म्हणजे सिमेंटचे जी एस टी दर अठ्ठावीस ते अठरा टक्के झालेले आहेत. तसंच जे फ्लायॅश ब्रिक्स म्हणून वस्तू आहेत त्याचे दर बारा टक्क्यापासून पाच टक्के इतके झालेले आहेत. तसंच शेती संबंधित वस्तूंची दरं अठ्ठावीस अठरापासून आणि बारापासून सरळ पाच टक्के दरात एवढे जी एस टी दर झालेले आहेत. तसंच महत्त्वाचे खर्च म्हणजे आपले असते मेडिसिन आणि या हेल्थ संबंधित क्षेत्राचे जी एस टी दर पाच टक्के झालेले आहेत. नव्याण्णव टक्के वस्तू याचे जी एस टी दर हेल्थमध्ये फाईव्ह पर्सेंट एवढे झालेले आहेत. सरकार आपल्या प्रगतीसाठी दैनंदिन काम करत आहेत. आता आपल्या व्यावसायिकांवर हा पुढे रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर येते की आपण हा ही जे कमी झालेली कपात आहे त्याचा फायदा ग्राहकांना द्यावा आणि सं सरकारला प्रगतीसाठी मदत.
की आपल्याला कर किती प्रकारचे भरावे लागत होते, किती ऑफिसचे खेटे घालावे लागत होते, किती आपल्याला अधिकाऱ्याच्या मागे मस्का लावत फिरायला होता. पण आता ती सगळी किचकट कर प्रणाली ही दूर करून मोदींनी एकच जी एस टीच्या माध्यमातून ही करप्रणाली सुरू केलेली आहे. आणि त्यात सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे सामान्य माणसाला लागणाऱ्या वस्तू आहेत, गरीब माणसाला लागणाऱ्या वस्तू आहेत, त्याच्यावरचा जी एस टी आता जवळपास सगळा बंद झालेला आहे. आणि त्यामुळे मग थोडी स्वस्ताही पण आली. सामान्य माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, नोकरदार माणूस आहे, त्याला सुद्धा कुठेतरी आधार मिळालेला आहे. मोदीजींचा उद्देश एक आहे की हा देश पुढे गेला पाहिजे. इथे आपण स्वतः बनवलेला माल हा देशामध्ये विकला गेला पाहिजे. बाहेरून माल आणायचा, परकीय चलन खर्च करायचं, बाहेर सगळा आपला पैसा जायचा. त्यामुळे आता स्वदेशीचा नारा आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि स्वदेशी या ठिकाणी यासाठी दिलेला आहे की हा देश पुढे गेला पाहिजे, इथे कुठे आर्थिक स्रोत वाढले पाहिजेत, आपणच तयार केलेला माल आपण घ्यावा, हा आग्रह आता मोदीजींनी या ठिकाणी केलेला आहे. परवा तुम्ही बघितलं असेल, अमेरिकेने गेल्या दोन तीन महिन्यापासून केवढा थैमान घातलेला आहे, केवढा टॅक्स आपल्यावर लादलेले आहेत, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत, त्यांना पुन्हा माघार घ्यावी लागली तुम्हाला सांगतो. पण त्यांनी ज्या पद्धतीने इतका टॅक्स, शंभर शंभर टॅक्स आपल्यावर पुन्हा लादलेला, दुप्पट दुप्पट, शंभर टक्के म्हणजे हजार रुपये हजार रुपये टॅक्स, मला वाटतं हे खरं कोणाला अपेक्षित नाही आहे. पण मोदीजींनी असं सांगितलेलं आहे की बाबा आपणच पुढे गेलो पाहिजे, आपली आर्थिक व्यवस्था बळकट झाली पाहिजे, बाकी देश संपले पाहिजेत. आणि म्हणून या सगळ्या उद्योगावस्थेतून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मग आपणही त्याच्यावर चोरावर मोर असं म्हणून आपण मोदीजींनी कृती काढली की आता आपण आपल्या देशातला माल आपणच बनवायचा, आपणच खरेदी करायचा. स्वदेशीवर आपण आता आपला अधिकार जास्त दाखवलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यामुळे रोजगारी तयार होणार आहेत, स्थानिक कारखान्यांना सुद्धा त्या ठिकाणी वाव मिळणार आहे, त्या ठिकाणी स्वतःची आपली अर्थव्यवस्था वाढणार आहे आणि चार लोकांना रोजगारही मिळणार आहे. आणि म्हणून यासाठी हा आग्रह आहे की आता आपण आपला मालच जास्त आपण दुकानामध्ये ठेवावा, तोच आपण जास्त विकावा आणि लोकांना सुद्धा आग्रह करावा. प्रचार प्रसार तर चालूच आहे, पण परदेशी जो माल आहे, विशेष करून <clears throat> चायनाचा माल खूप स्वस्त येतो. <clears throat> आपल्याला जी कल्पना आहे ही वस्तुस्थिती आहे, इथे दहा रुपयाला मिळणारी वस्तू चायनामध्ये दोन रुपयाला मिळते, वेळप्रसंगी एक रुपयाला पण मिळते. इतका फरक त्या ठिकाणी आहे, इतका फरक आहे चायनामध्ये आपल्यामध्ये. का तर तिथे मनुष्यबळ भरपूर आहे, टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे आणि एकाच वेळेला आपण ज्या ठिकाणी इथे एखाद्या वेळेला समजा एखाद्या प्रोडक्शनचे एक लाख वस्तू बनवतो तर पन्नास लाख बनवतात आणि त्यामुळे मग त्यांना प्रोडक्शनमध्ये जे सगळा खर्च त्यांचा वाचतो, वास्ट प्रोडक्शन केल्यामुळे, आणि त्यामुळे मग त्यांना ते स्वस्त विकणं इथे शक्य होतं. आणि म्हणून आपण चायनाने प्रेफर करतो. टेक्नॉलॉजीमध्ये इथे खूप पुढे आहेत ही वस्तुस्थिती आहे, पण आताही आपण कुठे मागे नाही.